अडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या इथे आहोत आणि या ठिकाणी आज अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली होती. लक्षवेधी आणि महामेळाव्यात ज्येष्ठ नागरिकांच्या पुढील आंदोलनाची दिशा ठरणार आहे. त्यानंतर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास निवडणुकीत बहिष्कार टाकण्याचे देखील या ठिकाणी आज माननीय डॉक्टर हंसराजजी वैद्य यांच्या वतीने या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलेलं आहे. नेमकी याचं काय कारण आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आज भव्य प्रमाणात या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली, याचं काय कारण होतं नेमकं?
त्याचं कारण असं की आता दीपावलीच्या नंतर लगेचच स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान केलं जाणार आहे. शासनाला आम्ही गेली 15-20 वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्याबद्दल आम्ही पाठपुरावा करतो, पण शासन आमच्याकडे ज्येष्ठ नागरिकांकडे पाहण्यास तयार नाही. कारण ज्येष्ठ नागरिक आता वैतागून गेलेले आहेत. वय वर्ष 60 झालेलं आहे, त्यांच्या कानाला ऐकू येत नाही, डोळ्याला बरोबर दिसत नाही, पोटाला अन्न नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, इतकी परिस्थिती वाईट आहे. आणि आता नांदेड जिल्हा तर पूर्ण गेल्या महिन्यापासून पाण्यात आहे. विशेषतः हे ज्येष्ठ नागरिक झोपडपट्टी आणि ग्रामीण भागातले आहेत, गरीब आहेत, गरजवंत आहेत, ते दुर्लक्षित आहेत आणि आजपर्यंत त्यांच्याकडे कोणीही कसल्याही प्रकारचं लक्ष दिले नाही, वंचित राहिलेले आहेत. ते शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता तथा दिव्यांग, निराधार अशा ज्येष्ठ नागरिकांना आम्ही शासनाला विनंती करत होतो की माझ्यासारख्या श्रीमंत डॉक्टरला, इंजिनियरला, वकिलाला किंवा शिक्षकांना किंवा प्राध्यापकांना, उद्योगपतींना 100 वर्ष नाही 125 वर्ष जगलं तरी त्यांना 5 पैसे देऊ नका, पण ह्या गोरगरीब गरजवंतांना द्या. पण शासन अजिबात तिकडे बघायला तयार नाही. शासनाला लाडक्या बहिणी आठवतात, पण शासनाला लाडके मायबाप आठवत नाहीत. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि जर आमचं ज्येष्ठ नागरिकांचं माझं असं मत आहे की प्रत्येक घरामध्ये 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक असे जवळजवळ 20% मतदाता हे ज्येष्ठ नागरिक आहेत. आणि हमखास ज्येष्ठ नागरिक म्हणजे एक वोट बँक आहे. आणि आजपर्यंत जेवढ्याही निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये हिरारीनं 100% मतदान करणारा हा वर्ग आहे.
हा वर्ग कसल्याच भूलतापाला बळी न पडणारा किंवा कुठल्याही आमिषाला बळी न पडणारा हा वर्ग आहे. आणि आजपर्यंत जेवढे शासन आले आणि गेले हे सर्व यांनी बघितलेले, एवढे अनुभव संपन्न हा मतदारसंघ असताना सुद्धा शासन इकडं मुळीच लक्ष देत नाही. मी तर म्हणेन की एका एका कुटुंबामध्ये 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक आहेत आणि हे नागरिक कुठल्याही प्रकारच्या कसल्याही अडचणीला न जुमानता आजपर्यंत मतदान देत आलेले आहेत. एका एका ज्येष्ठ नागरिकाला जरी 4-4 मुलं जरी असली आणि 4-4 सुना जरी असल्या तर ह्या पहिला मुलगा त्यांचा आपण आणि आपली पत्नी घेऊन एका पक्षाला समजा काँग्रेसला मतदान करतो, दुसरा मुलगा आपल्या पत्नीला घेऊन शिवसेनेला मतदान करतो, धनुष्यबाणाला मतदान करतो, तिसरा आहे तो घड्याळाला मतदान करतो किंवा तुतारीला मतदान करतो. असे अनेक चारीच्या चारी त्यांचे मुलं आणि सुना वेगवेगळ्या पक्षाला मतदान आहे, कारण एका घरामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत. पण हा वर्ग जो आहे ज्येष्ठ नागरिक वर्ग, हा आजपर्यंत कुण्या ना कुण्या एका चिन्हाला मतदान करत आलेला आहे. सुरुवातीपासून बैलजोडीला, पंजाला किंवा एका कुठल्याही पक्षाच्या चिन्हाला मतदान करत आलेलं आहे. त्याच्यामुळे हे स्थित्यंतर सरकारची झालेली आहेत. मी सरकारना सांगू इच्छितो की हा एवढा न्यायप्रिय असलेला जो संघ आहे किंवा हा ज्येष्ठ नागरिकाचा समूह आहे, याच्याकडे दुर्लक्ष का म्हणून सरकार करतं? जर सरकारला आमची ज्येष्ठ नागरिकांची मतं पाहिजेच नाहीत तर मग आम्ही तरी आता किती वर्ष असं मतदान करत राहायचं? इथल्या इथे नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर तालुका आहे, त्याच्या पलीकडे मदनूर आहे, एक खेडेगाव आहे, तिथून मराठी भाषिक म्हणून मराठी आपण महाराष्ट्र आणि त्याच्या पलीकडे आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आहे, गोवा आहे, दिल्ली, झारखंड, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, पंजाब, हरियाणा या सगळ्या राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मानधन मिळतं. आता इथल्या इथं शेजारी राज्यामध्ये 4000 मानधन मिळतं, पण आपल्या इकडे कुण्याही ज्येष्ठ नागरिकाला 5 पैसे आजपर्यंत सरकारचे मिळाले आहेत. योजना पुष्कळ आणल्या त्यांनी, जसं की इंदिरा गांधी योजना आणली, राजीव गांधी योजना आणली, संजय गांधी निराधार योजना आणली, श्रावण बाळ योजना आणली, गरिबी हटाव योजना आणली, हरित क्रांती आणली आणि ह्या शासनाने 3-4 वेगवेगळ्या आणल्या, बऱ्यापैकी आणल्या. पण कुण्याही शासनाने आजपर्यंत त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. किचकट आणि अत्यंत क्लिष्ट असे त्यांच्यावर बंधनं टाकली. तुम्ही मृत्यूपत्र जिवंत असल्याचं प्रमाणपत्र लावा, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र लावा वगैरे वगैरे. म्हणजे मला सांगा, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्याच्यावर सगळं आहे, पूर्ण पता आहे, वय आहे, त्यांना वेगवेगळे तुम्ही प्रमाणपत्र आणा म्हणून सांगता कसं? तुम्ही आजपर्यंत एवढे मोठमोठे मानधनं देता, मंत्र्यांना देता, आमदारांना, खासदारांना देता, किती जण प्रमाणपत्र आणतात ते? हे चुकीच्या योजना तुम्ही आणू नका. आता तुम्ही, आमचं म्हणणं आहे की यांचं वय वर्ष 60च ग्राह्य धरा कुठल्याही याच्यासाठी. 65 वर्ष, 70 वर्ष, 75 वर्षाच्या पुढल्या योजना कुणाच्या हातात आहे? एक श्वास सुद्धा तुमच्या हातात नाही आगाऊचा घ्यायचा. तर तुम्ही 65 वर्ष, 70 वर्ष, 75 वर्ष हे चुकीचं आहे. दुसरं असं आहे आमचं म्हणणं की तुम्ही ह्या ज्येष्ठ नागरिकासाठी धोरण त्यांचं जे आहे 2007, 2010चे नियम, 2007चा कायदा आणि 2013चं धोरण आणि कायदा हे तंतोतंत तुम्ही पाळा. याच्यामध्ये न पाळायला काही अडचण नाही, शासनानेच पारित केलेले हे सगळे आहेत. आमची चौथी मागणी अशी आहे की ह्या ज्येष्ठ नागरिकासाठी तुम्ही लाडके मायबाप योजना आणा आणि त्या अंतर्गत हे जे गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही महिन्याला 5,000 ते 7,000 रुपये मानधन द्या. याचं कारण असं, आणि आमची मागणी एवढी रास्त आहे की दोनदाचं जेवण सन्मानानं आणि दोनदाचं चहा एवढं, आणि काही लागले तर आता हे वय सगळं आजाराने पीडित वय असल्यामुळं त्यांना आजाराला लागण्यासाठी औषध पाण्यासाठी काही त्यांना सोय असावी, किंवा नातू पंतू मांडीवर जर बसला येऊन तर त्याला चॉकलेटला बिस्किटला द्यायला काही पैसे असावेत, म्हणून आम्ही एवढे कमी मागतो. लाखो रुपये मानधन तुम्ही आमदारांना देता, खासदारांना देता, शिक्षकांना एवढं मोठं पगारही देता, आठवं वेतन लागू करता, लाडक्या बहिणीची योजना लागू करता, मग ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही साधारण मागणी असताना तुम्ही त्यांना का देत नाही? म्हणून आता आम्ही वैतागलो आहोत. येणारा काळ फार जवळ आलेला आहे. आता दीपावलीनंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेचे निवडणुका लागणार आहेत. सरकारला जर आमच्या मताची गरज असेल तर त्यांनी आम्ही जे आमच्या मागण्या आहेत, अजून एक मागणी महत्त्वाची आहे की ज्येष्ठ नागरिक हा 1 ते 4 प्रत्येक कुटुंबामध्ये घरामध्ये आहे आणि 20% एवढा समूह आहे, त्याच्यातून तुम्ही एक महिला आणि एक पुरुष त्यांना वर तुम्ही विधान परिषदेवर किंवा राज्यसभेवर घ्या. आजपर्यंत तुम्ही टक्का 2% असणाऱ्याचे वेगवेगळे खाते काढलेले आहेत मंत्रिमंडळामध्ये. ज्येष्ठ नागरिक खातं काढा आणि ज्येष्ठ नागरिक तुम्ही सन्मानानं त्यांना एक मंत्रिपद द्या. म्हणजे त्यांचे उरलेले प्रश्न जे आहेत 15-15 वर्षापासून रखडतो आम्ही, ज्यांना चालता बोलता येत नाही, लंगडत चालतो, अशाने उन्हात अनात पावसामध्ये आम्ही 15-15 हजाराचे मोर्चे काढून जर तुम्हाला दिसत नाही तर मग आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा का तुमच्याकडे पाहावं. आणि म्हणून आता येणाऱ्या ह्या निवडणुकामध्ये आमचं मत असं बनलंय की हे मेळावाच त्याच्यासाठी बोलवलं आहे. सगळ्यांची मतं घेऊन आम्ही आता निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची घोषणा करणार आहोत. शासनाला अजूनही विनंती आहे, वेळ आहे. आता आमचा एक गेल्या महिन्यामध्ये 15 तारखेला जवळपास एक विधेयक आलेलं आहे विधानसभेमध्ये. त्या विधेयकाचा विचार करावा, गांभीर्यानं विचार करावा आणि त्याला न्याय द्यावा. अन्यथा आम्ही आता बहिष्कार टाकण्याशिवाय आमच्या पुढे दुसरा कुठलाही गत्यंतर राहिलं नाही. उपोषणाला बसलो, सोडवायला त्यांचे प्रतिनिधी आले, आम्ही पाहतो करतो म्हणाले, पण कोणीही करायला तयार नाही. ना कुटुंबातला कोणी त्यांच्याकडे बघायला तयार आहे, ना समाजातला कोणी बघायला तयार आहे, ना ज्याने ह्या गोरगरीब ज्येष्ठ नागरिकांनी ज्यांना मतं देऊन आपला प्रतिनिधी म्हणून निवडला ते प्रतिनिधी लोकप्रतिनिधी सुद्धा बघायला तयार नाहीत. सगळ्या आमदार खासदारांना भेटलो ते हो हो म्हणतात आणि तिथे तोंड उघडत नाही त्या सभागृहामध्ये. म्हणून आता आम्ही शेवटची पायरी म्हणून आमचं जर तुम्हाला मत पाहिजे नसेल तर आमची पत तुम्हाला मिळणार नाही, आमचं मत तुम्हाला मिळणार नाही, ह्या स्टेजवर आम्ही येऊन पोहोचलो आहे. शासनाला अजूनही आम्ही विनंती करतो की आमचे जर मतं पाहिजे, तुम्हाला स्थिर सरकार पाहिजे, चांगलं सरकार पाहिजे, निवडून येण्यासाठी तुम्हाला भरपूर जर तुमची संख्या पाहिजे तर आमच्याकडे बघा, अन्यथा तुम्ही आमच्या देव नाही पाहिजे तर तुम्हाला देव दिसतील या निवडणुकीमध्ये, अशा या निर्णयाला पोहोचले. म्हणून सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो. मी उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉमचा अध्यक्ष, नांदेडचा अध्यक्ष या नात्यानं विनंती करतो की आता परिस्थिती खूप बदलणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं मत बनत गेले आलेलं आहे की आता यापुढे आम्ही ह्या येत्या पुढच्या येत्या इलेक्शनमध्ये निवडणुकामध्ये आम्ही बहिष्कार टाकल्याशिवाय आम्हाला गत्यंतर नाही, एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक. धन्यवाद.
या ठिकाणी आपण ज्येष्ठ नागरिक डॉक्टर हंसराजजी वैद्य यांच्याशी आपण चर्चा केलात. या ठिकाणी आज डॉक्टर हंसराजजी वैद्य यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती. या ठिकाणी दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी लक्षवेधी मागणी महामेळाव्यात ज्येष्ठ नागरिकांच्या पुढील आंदोलनाची दिशा म्हणजे या ठिकाणी कधी तुमचा मेळावा आहे?
सर, आमचा मेळावा आम्ही लक्षवेधी का म्हणतो की अजूनही शासनाला संधी आहे सुधारण्यासाठी, आमच्याकडे पाहण्यासाठी, आणि म्हणून त्यांना लक्षवेधी ज्येष्ठ नागरिक महामेळावा, मागणी महामेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. येत्या उद्याला 12 तारीख आहे, रविवारी, आणि नवीन कवठा इथल्या गुरुद्वारा लंगर साहेब गुरुद्वारा डेऱ्यामध्ये आम्ही ठेवलेली आहे. माझं असं मत आहे की नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, लातूर आणि संभाजीनगर ह्या इतक्या जिल्ह्यामधून जवळपास 7,000 ते 10,000पेक्षाही जास्त ज्येष्ठ नागरिक, गरजवंत ज्येष्ठ नागरिक येतील. त्यांच्याकडे जर शासनानं पाहिलं तर बरं, अन्यथा आम्हाला दुसरा मार्ग उरला नाही. म्हणून आम्ही अशी घोषणा करणार आहोत की तुम्ही जर आमच्याकडे पाहिलं नाही तर आम्ही तुमच्याकडे पाहणार नाही. तुम्ही आम्हाला जर आमची पत ठेवली नाही तर आमचं मत तुम्हाला नाही.
या ठिकाणी आताच डॉक्टर हंसराज वैद्य यांनी या ठिकाणी शासनाला इशारा दिलेला आहे की आमच्या मागण्या जर तुम्ही मान्य नाही केल्या तर पुढील काळामध्ये जे येणाऱ्या आगामी निवडणुका आहेत त्याकडे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक दुर्लक्ष करतील आणि त्याचा परिणाम जोही काही सरकारवर होईल, जोही कोणत्या पक्षावर होईल, त्यांना जबाबदार त्यांनी राहणार नाही, तर हे त्यांना शासन जबाबदार राहील, असं या ठिकाणी डॉक्टर हंसराजजी वैद्य यांनी आज या पत्रकार परिषदेतून या ठिकाणी सर्वांना सांगितलेलं आहे.
नक्कीच.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.